तुमची pregnancy test positive आली आहे का? तर या तीन चुका तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये अजिबात करू नका, कारण की प्रेग्नेन्सीचे पहिले तीन महिने ना खूप जास्त इम्पॉर्टंट असतात किंवा खूप नाजूक असतात. या पहिल्या तीन महिन्यामध्ये ना बेबीचं स्ट्रक्चर तयार होत असतं आणि ऑर्गनसुद्धा डेव्हलप होत असतात. पहिलं म्हणजे ना तुमच्या मनाने कोणतंही मेडिसिन घेऊ नका. तुम्हाला जे काही मेडिसिन चालू आहे किंवा जे काही इंजेक्शन चालू आहे ना ते थांबवा, डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच सर्व काही मेडिसिन घ्या. दुसरं आहे स्ट्रेस, कारण की ना प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर खूप सारे हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि त्याच्यामुळे ना चिडचिडपणा वाढतो, टेन्शन येतो. पण तसं अजिबात करू नका. तुम्ही तुमचं इमोशनल बॅलन्स ठेवा, कारण की तुम्ही जर जास्त स्ट्रेस घेतला तर त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट बेबीवरती पडत असतो. आणि तिसरं म्हणजे आहे धावपळ. तुमची जी काही दैनंदिन जीवनामध्ये जे काही कामं आहेत ना ते हळूहळू करा, सावकाश करा आणि सगळ्यात मेन ना जड वजन अजिबात उचलू नका, कारण की पहिल्या तीन महिन्यामध्ये जर तुम्ही जास्त जड वजन उचललं ना तर मिसकॅरेज होण्याचे जास्त चान्सेस असतात. धावपळ कमी करा, जास्त काही टेन्शन घेऊ नका. पहिले तीन महिन्यामध्ये ना ही सर्व काळजी घ्या, तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये काहीही कॉम्प्लिकेशन येणार नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आत्तापर्यंत जर आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा. Thanks for watching, bye.